वडगाव सहानी साईनाथनगर येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहिल्या दिवशी साईनाथनगर ते लादी कारखान्यापर्यंत पायदिंडी सोहळा संपन्न झाला. तसेच रामनवमीच्या दिवशी सकाळी हरिभक्तपरायण प्रसाद महाराज वाबळे वडगाव सहानी यांची प्रवचन सेवा संपन्न झाली. याच दिवशी सायंकाळी पाच वाजता भव्य कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये प्रथम क्रमांक अतुलदादा युवा मंच जुन्नर, धनेश्वर कबड्डी संघ पिंपरी चिंचवड, तृतीय क्रमांक ओमसाई वडगाव सहानी आणि चतुर्थ क्रमांक राकेशभाऊ घुले कबड्डी संघ बोपखेल हे कबड्डी संघ विजयी झाले. हा सर्व कार्यक्रम ओमसाई कबड्डी संघ वडगाव सहानी येथे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ यांच्या नियोजनामार्फत संपन्न झाला.
सावकाश. राम जन्म लाग सके राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय राम राम जन्म लाग सके राम जन्म लाग राम जन्म लाग सके राम जन्म लाग. प्रगटला हा राघव. श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम. सर्वांनी हात वर. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.